1 जानेवारी नवीन वर्ष, तर तुम्हाला माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला विचार पडला असेल की चेहऱ्यावर तर मेकअप पोतत आहे, पण पूर्ण 12 वाजलेत. त्याचं कारण देखील तसंच आहे, कारण की सकाळ सकाळी आमच्या दोघांचे 1 जानेवारीलाच तू तू मैमय झाली आणि नवरा बायकोमध्ये तू तू मैमय हे म्हणजे नॉर्मलच आहे. आणि हे पहिलं वर्ष नाही की ज्या वर्षी आम्ही पहिल्याच तारखेला भांडतो, तर हे गेले लग्न झालं तेव्हापासून सुरूच आहे. म्हणून तो राग फक्त माझ्या चेहऱ्यावर दिसतोय, माझ्या मनावर अजिबात नाही. खरं तर आज सकाळ सकाळी सर्व कामं आवरून मी पहिला इथे लागले तयारीला, कारण मला करायचे आहेत काही promotion. Step by step me मेकअप कंप्लीट करते, त्यामुळे फुल मेकअप करून घेतलाय, कारण की प्रोडक्टचे पैसे आपणच दिलेत, त्यामुळे पुरेपूर वसूल झाले पाहिजेत.
promotion हे आहेत साड्यांचेच.
कोणी आपल्याला किती नाव ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण भाऊ पैसे आपण मोजलेत. प्रोडक्ट एक्सपायर होण्यापेक्षा ते आपल्या चेहऱ्याला लावून मस्त आपले फोटो काढून मटकायचं. ज्यावेळेस मी दुसऱ्या इन्फ्लुएन्सरला बघत होती की बापरे हे किती छान तयारी करतात, व्हिडिओ काढतात, मला कधी असं करायला मिळेल. आणि ज्यावेळेस मला मिळालं त्यावेळेस मला समजलं की भाऊ हे फक्त आपण बघतो किंवा आपल्यासाठी खूप इझी आहे, तर हे खरंच इझी नाही आहे, खूप कठीण आहे. ज्यावेळेस मी स्वतः एक इन्फ्लुएन्सर झाली त्यानंतर माझ्या लक्षात आलं की जसं दिसते तसं नसते. काम कोणतंही असो, घाम प्रत्येकालाच गाळावं लागते. तयारी करून तर मी बसले, कारण आता या साड्यांची मला व्हिडिओ बनवायचे आहेत. पण असं झालं ना, आता माझ्या बिट्टूचा झाला टायमिंग. पहिला म्हटलं तिला मी आणून घेते स्कूलमधून, मग नंतर मी हे व्हिडिओ बनवते, कारण तिला एकदा आणलं की मग माझ्या मागे टेन्शन नाही, कारण की घरातले सर्व कामं मी सकाळी उठून आवरून घेते. त्यामुळे आता मला ना स्वयंपाक ना कपडे धुवायची गरज, कारण की सर्व मी ऑलरेडी करून घेतले, कारण की हे कामसुद्धा इम्पॉर्टंट आहे. काळी साडी घातल्यानंतर फक्त मला एकच गाणं आठवलं, काली नागिन के जैसी जुल्फे तेरी काली काली.
सही पकडे हैं.
हाय मीनू, बाय. मला बघितल्यानंतर तर जाऊन इथे बापरेच केलं. एवढी डेंजर दिसते का मी, खरं सांगा. आता दिसती जरी असली तरी पण मी मेकअप काढणार नाही, कारण मी स्वतःला चांगली दिसत आहे. आमच्या इथले तरी 4-5 दिवस झाले येत नाही आहेत, त्यामुळे इथे स्वयंपाक झाला तर ते भांडीसुद्धा धुवून घेतल्या जाऊ बाईने. तेवढ्यात पार्सलवाले दादा आले, त्यांना मला काही जे प्रोडक्ट होते ते रिटर्न द्यायचे होते आणि काही त्यांच्याकडून घ्यायचे होते. तिला म्हटलं जा गं, मी एवढी तयारी केलेली आहे, मला बाहेर अजीब वाटेल. ती म्हणाली तूच जा, मी तर फेसवॉशसुद्धा केलेलं नाही. शेवटी मी गेली. तर एक रील काढून मी आली माझ्या जवळच्या रूममध्ये माझा सेटअप सेट करण्यासाठी रील बनवायला.
माझा सेटअप झाला आहे तयार. माझा ना कधी कधी मला हसू येतो. सेटअप पूर्ण तयार झाला आहे. आता माझी जाऊ तिकडे कपडे धुते, तिकडून आल्यावर काय म्हणते मी आराम करते की काय, कारण त्यांचे पण लगभग कामं सर्व कामं झालीच. आज आम्ही दोघींनी पण पटापटा कामं आवरले. चला तर व्हिडिओ बनवून झालेला आहे. केलेला पसारा आपल्या जागेवर लावण्याची वेळ आली आहे. किंचित अशा आणि माझा साड्यांचा भंडार जो जाणार मी माझ्या रूममध्ये घेऊन आणि त्याच्या करणार घड्या. दे त्यांना. एवढं सर्व केल्यानंतर पहिला मी पेटपूजा करून घेतली. 3:30 वाजले होते लगभग मी जेव्हा जेवायला बसली. आम्ही दोघीही थोडं फ्री झाल्यानंतर एकमेकींशी खूप गप्पा करत असतो. आज आम्ही दोघीही एकसारख्या दिसतोय, त्यामुळे आम्ही एकमेकींना म्हणतोय अगं आपण आज तर सेम टू सेम दिसतोय. तर जेवण झालं माझं, काहीतरी गोड खायची इच्छा झाली आणि तसं पण नवीन वर्ष आहे, काहीतरी नवीन गोड बनवा म्हटलं. खूप सारं दूध आहे जे कालचं उरलेलं होतं आणि आहे कस्टर्ड पावडर. चला म्हटलं कस्टर्ड मिल्क बनवूया.
लिपस्टिक लावली तिला.
ठेवलेलं नाही, पहिल्यांदाच बनवत आहे. दूध ठेवलं आहे तापायला आणि थोडंसं दूध घेतलं आहे. या दूधमध्ये टाकणार मी कस्टर्ड पावडर 2 चम्मच. पहिला तर मी मस्त दूध उकळून घेतलं. ही बिट्टू आणि माझी जाऊ या दोघींच्या एवढ्या गोष्टी असतात आणि काय गोष्टी करतात ह्या त्या दोघींनाच माहिती असतात बिचाऱ्यांना. 5 मिनटं मी पहिला मस्त त्याला बॉईल करून घेतलं. त्यानंतर गॅस मीडियम केला, थोडी साखर टाकली आणि हे जे कस्टर्डचं काम आहे हे मी पहिल्यांदाच करत आहे. याआधी मी कधीच केलेलं नव्हतं, माहिती नाही कसं होईल कसं नाही. जे कस्टर्ड मिल्क आपण बनवून ठेवलं होतं ते मी त्या बॉईल झालेल्या मिल्कमध्ये टाकून घेतलं आणि हाताने ढवळून घेतलं. जर का त्यामध्ये आपण थोडीशी हलगर्जी केली तर त्यामध्ये लगेच लम्स तयार होतात. कस्टर्ड मिल्कचं जे बॅटर आपण बनवलं आहे ते लगेच पूर्ण टाकायचं नसते, थोडं थोडं करून मी यामध्ये ॲड करत आहे. तर इथे कस्टर्ड मिल्क तयार झालं आहे. मी ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं थंड झाल्यानंतर. 2 तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कस्टर्ड पावडर आपलं खाण्यासाठी तयार होईल. मटकत मटकत तयारी केली, व्हिडिओ बनवले, मटका सर्व झाला. आता हा पसारा कोण उचलणार? त्याला म्हटलं काळजी करू नको, तुला मीच उचलणार, माझ्या व्यतिरिक्त तुला कोणी हात लावणार नाही रे बाबा.
मला जरा श्वास घेऊ दे. मोठा श्वास घेतल्यानंतर मी घड्या करायला घेतले. 5 मिनटं झाले, मम्मी दिसत नाही, कुठे गेली? चला शोधूया. रूममध्ये काही ना काही काम तर मम्मी करतच असेल, तिला आपल्याला त्रास द्यायचाच आहे, त्या उद्देशानेच बिट्टूही माझ्याकडे येत असते. लहान असताना बिट्टूने मला अजिबातच त्रास दिला नाही, पण जशी जशी मोठी होत आहे तशी तशी मला एवढी त्रास देते, एवढी चिडचिड करत आहे खूपच. मगाशी मी पूर्ण साड्यांचे जे रॅपर होते ते काढून ठेवले. बिट्टूला म्हटलं जा डस्टबिनमध्ये टाकतं. ही बया ते काम सोडून माझं बॉडी लोशन आणलंय आणि इथे ते बॉडी लोशन तिच्या हातापायाला लावत आहे. त्यासोबतच सासूबाई पण तिला त्यामधलं बॉडी लोशन काढून मागत आहेत स्वतःसाठी. बोलता बोलता पटकन तिची तयारी करायला घेतली, कारण टायमिंग झाला होता ट्युशनचा. माझ्यासोबत गप्पा, आईसोबत गप्पा, गप्पा करत करत तिची तयारी केली. रोज दुपारी नवरा जेवायला घरी येत असतो आणि आज सुद्धा आला, पण मी आज अजिबातच बोलत नव्हते, कारण की आज सकाळी भांडण झालेलं ना ते माझ्याशी बोलत होते ना मी त्यांच्याशी. जेवण झालं, थोडा आराम झाला, ते निघणार आहेत आता त्यांच्या ड्युटीला. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मी इथे माझे पिंपल्स काउंट करत आहे की किती आलेत किती गेलेत. ये आ गई मॅडम अपनी ड्युटी पर. माझं हे कस्टर्ड तयार झालं आहे, आता मी जरा बाहेर काढून ठेवलं आहे थोडंसं. मी याची टेस्ट पण घेतली, कसं झालं. आता त्यामध्ये बादाम टाकते, कारण तरी ते माझं कस्टर्ड मिल्क तयार झालं आहे, खूप छान लागत आहे. मी इथे थोडंसं बिट्टूसाठी काढून ठेवलं आहे. आता ती आली आहे ट्युशनवरून, ती करते आहे जेवण. त्या दादीला म्हटलं तुम्ही तिला जेवण भरवा, म्हणजे मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. इथे माझ्या रूममध्ये छानसं लावून ठेवलं, इतकं छान वाटत आहे रूममध्ये. स्वयंपाक तर झालेला होता. आज आम्हाला खायचं होतं चिकन आणि भाकरी. भाकरी झालेल्या होत्या. वाट बघत होती ते म्हणजे चिकनची. आता नवरोबा कधी येणार, फुगलेला नवरोबा. एक तर आता आकड दाखवणार, आणि तसंच झालं, अकड बिकड दाखवून शेवटी मग ते चिकन आणलं. आणल्यानंतर भरपूर वेळ झाला होता, पटकन धुवून घेतला आणि कुकरलाच लावून टाकलं, कारण आता एवढा वेळ नव्हता की ते कढईमध्ये शिजू देईल. मग तिकडनं एकीकडे कुकर ठेवला आणि दुसरीकडे मिक्सर काढून पटकन भाजीची तयारी केली. गरमागरम रश्श्याची भाजी केली चिकनाची आणि त्यामध्ये चुरून भाकरी खाल्ली. एवढं छान जेवण झालं ना काल. जे मुलं मस्ती करतात ना, हो सकाळी येतात ते, जे मुलं मस्ती करतात, मम्मीला त्रास देतात.
सकाळी. ऊन येते.
ऊन कटे आलं. हिला म्हटलं मी तू जास्त मस्ती करणार तर तुला पकडायला भुंगू बाबा येणार, म्हणून ही मस्त गोल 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 गोष्ट फिरवत आहे.
मला हे असं करते.
हा हा घोंगू बाबा येणार आहे.
असं करते. कडी घेऊन असं करते.
हो काळी घेऊन असा करतो तू. कशी घाबरली.
आता नाही कर.
अ काय झालं? कोणी काहीच नाही केलं तुला? हा दुखत आहे आता, हे दुखायला लागलंय आमचं.
दुखत आहे. थंड लाव.
इथे कुठे लागलंय बिट्टू?
थंड नाही, थंड आहे.
काही कर. हे थंड नाही, हे लिक्विड आहे ना. थंड आहे?
हा, थंड लावावं लागतो.
चोक नाटकी बाज आहे ना,
आता थंड झालं.
एक नंबरची नाटकी बाज आहे. आणि मी इथे बसून माझा मेकअप काढते.
लाल झालं मम्मी, लाल.
लाल पण झालं. ओ शिट.
मी आता मध्ये बघितलं.
सकाळपासून केलेला मेकअप मी काढत होती इथे बसल्या बसल्या. ही गेली ना हॉलमध्ये. हॉलमध्ये जाऊ, आर्यन हे दोघं TV बघत होते. हिने तिथे जाऊन एवढी मस्ती सुरू केली, बापरे बाप, खूप मस्ती केली तिने इथे. आरूला खूप पिटलं. बिट्टू आहे छोटा पॅकेट बडा धमाका. त्यात ती जाऊलाही खूप त्रास देत होती. शेवटी मग मी गोड गोड बोलून माझ्या रूममध्ये तिला घेऊन गेली. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.